कारण ते त्यांना ऑप्शन आहेत त्यांना वाल चेंज करायचे ऑप्शन आहेत त्यांची अदर कंडिशन असेल तर पण ही कंडिशन रिझर्व्ह आहे की नॉन ऑपरेबल पेशंट्स की ज्यांना तुम्ही सर्जरी करू नाही आणि दर इज अ हाय रिस्क ऑफ आय वुड सी डेथ वाईट परफॉर्मिंग द सर्जरी त्यामुळे असं जर कंडिशन असेल तर यू डोंट परफॉर्म द सर्जरी त्यामुळे त्यामुळे हे पेशंट त्यासाठी रिझर्वड असतात की ज्यांना इनऑपरेबल म्हणजे हाय रिस्क फॉर व्हेरी हाय रिस्क फॉर सर्जरी आणि मग त्याच्यानंतर काही पेशंट असे असतात की कॉस्मेटिक म्हणजे डोंट वॉन्ट इन्सिडंट ऑन द्रिटी असेल ऍक्टर असेल त्यांना हा इश्यू असेल चेस्ट सोज पेशंट हा जो आजार आहे मायक्रोवॉलचा हा जो आजार आहे तो ऍक्च्युअली हा डायटमुळे झालेला नाही तर बेसिकली हृदयाचा साईज खूप वाढलेला आहे पंपिंग कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळे वाल्ली सुरुवातीला जेव्हा वाल खूप लीक असते पंपिंग कमी असते तेव्हा फक्त आम्ही पाणी कमी त्याला सांगतो पेशंटला कारण पाणी जास्त भरत नाही पण या सर्जरी नंतर असं काही डायट आणि रेस्ट्रिक्शन्स एक्झॅक्टली खर्च किती आहे एक्झॅक्टली खर्च थर्टी थ्री लॅक्स थर्टी सेवन ओके थर्टी थ्री लॅक्स थर्टी सरकारी योजनेनंतर असं काय होण्याची शक्यता का तर आता असं आहे की ही जी क्लिप आलेली आहे तशी आर्टिक म्हणजे जसं म्हणले प्रत्येक वालला करताय तर दुसरी हृदयाची वाल आहे त्याला आम्ही प्रोसिजर करतो नाव आहे टावर किंवा टावी तर ती सुद्धा खूप कॉस्टली होती पूर्वी तीस लाखाला प्रोसिजर होती तर ती आता खूप नाही ती ज्या आपण आर्टिक सर्जरी ज्या करतो तर त्याच्यामध्ये ती प्रोसिजर इल्डरली लोकांमध्ये आलेली आहे ती पण अशीच प्रोसिजर प्रोसिजर आहे की ज्याच्यामध्ये चिरपाड न करता एन्जिओप्लास्टीसारखीच ती प्रोसिजर होते तर त्याची कॉस्ट आधी खूप महाग होती आणि ना आता असं झालं की ती कसून खूप लोकांमध्ये लोकांना आवडायला लागली की बाबा सर्जरी न करता आपण सगळं बरोबर होत दोन दिवसांना तर त्याही प्रोसेजर आपण इकडे बऱ्याच केल्यात आणि त्याची ही कॉस्ट आता त्या प्रोसेजरची कॉस्ट अराऊंड थर्टी था, लॅक्स पंधरा लाखवर लागलेली आहे आणि चांगली गोष्ट म्हणजे ती जी प्रोसिजर आहे टावी ती आता सरकारी योजनेमध्ये सुद्धा त्यांनी इन्व्हॉल्व केलेली आहे कारण की एवढी लोकप्रिय झालेली आहे त्याचा त्रास लोकांना खूप कमी होतो सर्जरी लागत नाही त्या वास सगळ्या छान आहेत त्या वास घेतल्यानंतर रक्त पातळीच्या गोळ्या दो लागत नाहीत इव्हन या किंत्रसुद्धा रक्तपातळीच्या गोळ्या लागत नाही त्याचपूर्वी प्रॉब्लेम होता वाज टाकल्यानंतर रक्त पातळीच्या गोळ्या तर ती प्रोसिजर आलेली आहे आणि ती प्रोसिजरसुद्धा डेव्हलप होऊन साधारण वीस पंचवीस वर्ष जी फ्रान्समध्ये डेव्हलप झालेली देवल होती इंडियामध्ये आम्ही भरपूर केलेल्या त्या केसेस नो वी आर डुईंग अगेन ऑन मेनस्टिक टावर सो माय आय ओनली डुईंग ऑन मेनस्टिक तर त्या प्रोसिजर आता सरकारी ह्याच्यामध्ये आलेल्या सी जी एच एस त्याला आपण म्हणतो त्या सी जी एच एस रेट्समध्ये पण आलेल्या आहेत आणि इथं आम्ही ते सी जी एच एस रेट्समध्ये केलेल्या पण आहोत पुढे लास्ट मीट केलेली मी पी पी केले बॉम्बे पोर्ट ट्रस्ट आणि आय होप की ही पण प्रोसिजर अशीच काही वर्षानंतर या स्कीममध्ये येऊन ते सगळ्यांना बेनिफिट होऊ शकतो पण कॉस्ट वाईज महागच राहतं पण फक्त असंही थोडी कॉस्ट कमी होते पण आता फिफ्टी पर्सेंट कॉस्ट कमी झाली होती गावरची तशी ही काही वर्षांनी होऊन जाईल पण तो टाइम किती लागतो हे आपण नुकतं जज नाही करू शकतो वय वर्ष शेवटी मध्ये परिवाराने तेहतीस लाख अभाव खर्च करण्याची तयारी दर्शवली आणि आपण जनतेला काय संदेश द्यायला किंवा वयोवृद्धांचं आयुष्य वाढवण्यासाठी आज त्यांचं जर त्यांना पाणी केली तर त्यांच्याचे समाधान दिसून येते तर कशा प्रकारचं आवाहन कराल आयुष्य वाढवण्यासाठी हे चांगली तर परिवारांनी तेहतीस लाख अभाव खर्च होतून त्यांची एक आरोग्याची काळजी घेऊन त्यांना पुनर्जन्म दिला काय हे बघा का ते कसं असतं की कोणाची प्रोसिजर काय नाही करायची या पूर्ण फॅमिलीचे डिसिजर असतो ॲज अ डॉक्टर आमचं काम असतं की बाबा काय काय ऑप्शन अवेलेबल आहेत आत्ता या दिवशी तुमच्या पेशंटसाठी हे पेशंटपर्यंत पोहोचवणं सगळ्यांचीच परिस्थिती एवढी असली असं नाही सगळ्यांची गोष्ट करू शकत असं नाही ते परिवाराचं खूप कौतुक आहे की त्यांनी त्यांच्या आई वडिलांस दुसरी गोष्ट अशी आहे की मी जेव्हा पेशंट बघतो तेव्हा मी जास्त एज एज इज जास्त नंबर त्याच्यामध्ये कसं आहे काही पन्नास वर्षाचे लोक सुद्धा बेडमध्ये पडू काही नव्वद वर्षाचे गृहस्थ सुद्धा पाच मजले करत फिरतायत त्यामुळे तुम्ही नव्वद वर्षाच्या माणसाला करायची का नाही का ना पन्नास वर्षाच्या माणसाला करायची की नाही आपण नाही ठरवू शकतो पेशंटला आजारपणे याच्या आधी पेशंटची कंडिशन कशी होती पेशंट आपले फिरायचे चालायचे सगळ्यांबरोबर सोशली ऍक्टिव्ह होते का नाही या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात जर आपल्याला असं कळलं की नव्वद वर्षाचं जरी गृहस्थ आहे आणि सोशली ऍक्टिव्ह आणि ह्या आजारांवरच फक्त त्यांना प्रॉब्लेम आहे आणि नाव ही इज नॉट ऑपरेबल इन ऑपरेबल बिकॉज ऑफ हिज एज आणि प्रॉब्लेम जरूर त्यांना या गोष्टींची मदत होती आणि त्यांच्या परत एज हा फॅक्टर असतो म्हणजे तो कन्सिडर होतो नाही असं नाही पण जसं मी म्हटलं की पन्नास वर्षाचा माणूस हे कॅरेक्टर बेडमध्ये पडलेला आहे मग बेडमध्ये पडलेल्या माणसाला समजा एखादा वयावर वृद्ध जरी असेल आणि तो झोपूनच आहे माणूस त्याला या प्रोसिजर करून एवढा फायदा होत नाही कारण तो उद्या समजा उठणारच नसेल तर एवढा खर्च का करावा तर तेव्हा आम्ही पेशंटला ऑप्शन देतो की बाबा असं असं आहे तेव्हा आपण नाही केली तरी चालू शकतो सर मग अशी म्हणाले म्हणजे आता जर का त्यांना बाथरूम पर्यंत चालता येते पण चालताना दम लागतोय आणि बाथरूम पर्यंत जर जाऊ शकत नाही तर या प्रोसिजिअर करून आपण त्यांना मोबाईल करू शकतो क्वालिटी ऑफ लाईफ वयाबरोबरच क्वारिटी ऑफते कारण पूर्वी असं व्हायचं की अशा प्रकारचे जे पेशंट्स आहेत तर फ्रेल म्हणतो आपण अशक्त आहे किंवा नाजूक प्रकृती असं म्हणायचं की काय करायचं आता राहू देणं मग त्यांचं चालणं फिरणंही बंद होण्याचं आणि ते बेडवर असायच मग हळूहळू त्यांची जगण्याची इच्छा आणि जी एनर्जी असते ती सुद्धा कमी होत जाते ह्याच्यानंतर त्यांना उमेदीने जास्त जात नाही आणि वय असलं तरी सुद्धा आणि फ्रेलिटी असली तरी सुद्धा जो नेहमीचा ने त्रास होता की दर दोन महिन्याने कुठेतरी ऍडमिट व्हायला लागतंय आणि दम लागतोय बोलताना दम लागतोय चालताना दम लागतोय या सगळ्या गोष्टी कमी होती आणि क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह तब्येत खूप खराब होती हे आयसीयू मध्ये ऍडमिट होते पूर्वी त्यांना श्वास घ्यायला खूप त्रास होत होता त्यांना बायपॅप किंवा व्हेंटिलेटर सपोर्ट पण लागत होता तेव्हा त्यांचं हार्ट पंपिंग खूप कमी होता आणि त्याच्यानंतर ते पंपिंग वाढवण्यासाठी आम्ही सी आर टी डी टाकला ती प्रोसिजर पण बऱ्याच वेळ चालू होती ती खूप कॉम्प्लेक्स प्रोसिजर असते आणि त्याच्यानंतर त्यांचं हार्ट पंपिंग वाढलं पण जे मायट्रल रिगर्जिटेशन म्हणजे मायट्रल वाल झडपेचं जे लीक आहे त्याच्यामध्ये त्याच्यानंतर एवढी जास्त इम्प्रुव्हमेंट नव्हती त्यामुळे त्यांना ब्रेथलेसनेस पहिल्यापेक्षा कमी झाला पण स्टील इट वॉज स्टील इट वॉज डेट मग म्हणून आम्ही जनरली या कंडिशनमध्ये आपण सर्जरी करतो तर सर्जरीसाठी पेशंट फिट नव्हते ही खूप हायरिस्क सर्जरी की ज्याच्यामध्ये तब्येत वर खाली होऊ शकते अगदी सर्जरी करताना सुद्धा म्हणून हे मायट्राक्लिप हा ऑप्शन असतो की जी नॉन सर्जिकल प्रोसिजर असते याला इंटरव्हेन्शन असं म्हणतो तर पायाच्या द्वारे आपण ती क्लिप हार्टमध्ये टाकून तो जो वाल्चा आहे तो बंद करतो हा ही वाल ही जी आपण क्लिप टाकलेली आहे त्याचं लाईफ वी एक्सपेक्ट की पंधरा ते वीस वर्ष त्याचं लाईफ असतं पण असं कुठं अजून पुस्तकामध्ये आलेलं नाही आहे की कि एक्झॅक्टली किती असतं पण वी आर अंडरस्टँडिंग की असं असू शकतात कारण की खूप नवीन प्रोसिजर आहे त्यामुळं त्याचे अजून मे सर्जरी ह्या किंवा मायट्रा क्लिप झाल्यानंतरचे जे स्टडीज असतात की पंधरा वर्षानंतर पेशंट कसा करतो ते अजून पब्लिश एवढे नाही झालेल नाही अशी काही गरज नाही लागू शकत नाही मला असं नाही वाटत नाव ही सेव्हन्टी एट so, सो त्यांचं जेवढं आयुष्य असेल तोपर्यंत मला असं वाटतं की नाही या केसेस ही प्रोसिजर अजून फिफ्टी एज ला वगैरे केलेली नाही ही प्रोसिजर अशासाठी आहे अशा लोकांसाठी आहे की ज्यांच्या वयामुळे आपल्याला सर्जरी करायचं ते झेपत त्यांना सर्जरी यांच्या प्रकृतीला झेपणार नाही सर्जरी अशी प्रकृती त्याच्याकरता हा ऑप्शन आहे असं आपण एक्सपेक्ट करतो कारण की आतापर्यंत जे आपण वाल्स बदलतो कॅथेटरद्वारे त्याचं लाईफ अराउंड फिफ्टीन इयर्स आहे असं आपण एक्सपेक्ट करतो नाही ती बाहेर पण नाही काढू शकत म्हणजे इंटरव्हेन्शन उद्या लागलं सर्जिकल काढायला पण इंटरव्हेन्शन नाही काढू शकत पर परप आता तुम्हाला पहिल्याचे आणि लई डिफरन्स आहे पहिल्या श्वास घ्यायला त्रास व्हायचा थोडीशी दम लावायचं आता तसं काय नाही आहे फक्त काय विकनेस आहे म्हणजे रेस्ट करून करून विकनेस आहे वॉकिंग विकिंग थोडा करायला लागणार तर चाललेलं आहे हळूहळू होईल सक्सेसफुल केलेला आहे आता काय मेडिकल हॉस्पिटलमध्ये एवढी चांगली माणसं आहेत सगळं कोऑपरेटिव्ह आहे सगळे ग्रेड मधले त्याच्यामध्ये काय बोलासारखं काहीच नाही कुटुंबाच्या आधारा बद्दल काय सांगाल हा कुटुंबाने एक आर्थिक जबाबदारी आर। काय आर्थिक व्यक्ती मी बघत नाही आर्थिक सगळ्यात चार मुलं येतात तेच बघतात त्यांचे काम आहे <laughs> माझे काम नाही मी रिटायर्ड होऊन बसलेले आहे आता सेवन्टी नाईन आहे मी सिक्स्टीला रिटायर्ड झालो